हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत ना? आता मजेत असायला हवं. तर आता आम्ही चाललेलो आहोत गावी आणि इकडे बघा, त्याला मी पारुसच घेऊन आलेले आहे. आणि माझं ना रात्री झोप झालेली नाही आहे ना बाबू, मम्मा झोप झाली नाही आहे ना, माझी काही झोप झालेली नाही आहे. आणि मी इथं बघा, सकाळी मी 4 वाजता उठले आणि झोपले 1:30 वाजता आणि डोळे खूप सुजलेले आहेत. आणि ह्याला बघा पारुसच घेऊन आलेले आहे.
आता आम्ही निघलेलो आहोत. आणि बघा ना, रात्री तर माझी काही झोप झाली नव्हती आणि मला मी पूर्ण झोपेत होते आणि मुलांना तर मी झोपेतनं उठूनच घेऊन आले. तेवढ्यात आमच्या गाडीचं टायरमध्ये काहीतरी शिरलं होतं रस्त्याने, मग ते काढण्यासाठी आम्ही इथं थांबलो. बरं झालं आम्ही जास्त काही लांब गेलो नव्हतो आणि आमच्या घरापासून 10-15 मिनटाच्या अंतरावर थांबलो होतो. आणि तिथे पण आम्हाला खूप वेळ गेला आणि कारण ना नंतर ना टायर कुठं पंक्चर काढावं हे काही समजलं नसतं, काय फक्त आवाज देत होती गाडी, त्याच्यामुळं आम्ही इथं थांबलो. आणि आम्हाला बघून आमचे दाजी पण आले, पण दाजी म्हणले बरं झालं इथंच तुम्ही भेटलात, कारण दाजीने आम्हाला पहिलंच भेटले घरी, त्यानंतर ते इथं आले. आणि ते आम्ही जास्त वेळ लागणार होता म्हणून आम्ही ना बाहेरच थांबले. मला तर काही असं गाडीत बसावंसं वाटेना. आणि त्याच्यामध्ये जे काही स्क्रू गेला होता तो काही बघा निघतच नव्हता. आणि इकडे मुलांची मस्ती, ते खूप रडत होते बाहेर येण्यासाठी आणि मी त्यांना गाडीतनं बाहेर काढलंच नाही. त्यानंतर बाळ काही आतमध्ये थांबायला मागतच नव्हतं म्हणून मी त्याला घेऊन आले बाहेर. आणि रात्री ना माझी काहीच झोप झाली नव्हती, त्याच्यामुळे ना खूप जास्त मला टेन्शन आलं होतं. माझा चेहरा पण खूप सुजला आहे. आणि इकडे बघा दाजीची मस्करी चालू होती. हे दाजी आणि माझं एवढं जास्त जमतं की दाजीने मला लहानपणापासून सांभाळलेलं आहे, त्याच्यामुळे ते दाजीसारखे वाटत नाहीत, ते माझ्या एका अर्ध्या वडिलांसारखेच आहेत.
आणि हा बघू शकता तुम्ही, हा आहे माझ्या भावाचा मुलगा, ह्याचं नाव आहे सार्थक. नो. आणि हे बघा, हा आहे माझ्या भावाची मुलगी, हिचं नाव आहे समू. आणि हे दोघं बघा मला घेण्यासाठी मुंबईला आलेले आहेत. आणि माझा मुराई माझा भाऊ घेऊन आलेला आहे. तिकडे बघा, तिथं तो उभारलेला आहे व्हाईट ड्रेसवरती आणि ते लोक हसताय माझ्यावरती, त्यांना माहिती मी व्हिडिओ बनवतेय. पण बघूया आता आम्ही चाललेलो आहोत. नाश्ता तर काही केलेला नाही आहे, आता गाडीतच मी काहीतरी खाण्याचा प्रयत्न करेल. आणि सो सांगायचं म्हटलं तर बसचं तिकीट भेटलं नाही म्हणून आईने अक्षरशः मला गाडी पाठवली घेण्यासाठी, कारण आम्हाला तिकीटच भेटलं नाही. आणि गाड्यांचा आवाज खूप येतोय, असे कंटेनर येत आहे ना, म्हणून जरा आवाज थोडासा हे होतो. तर आता आमच्या गाडीचं पंक्चर वगैरे काढून झालेलं आहे, आता आम्ही निघलेलो आहोत. आणि त्यांना माझे शेठ काय आमचे कुठे गेलेत माहीत नाही, आता ते गेलेलं आहे इडली सांबार आणण्यासाठी पोरांना. तर बघूया आता किती वेळ लागतोय त्यांना.
आमची गाडी इथं पुढे पुढे आणून ठेवली, म्हणजे त्यांनी सोडली होती, पार्किंगला लावली. आणि इकडे बघा माझे दाजी आणि भाऊ चहा प्यायला गेले. ते दोनदा तीनदा चहा प्यायला गेले आणि तोपर्यंत मी ह्यांना इडली सांबार आणायला लावलं होतं. कारण मी पहाटे 4 वाजता उठून चपात्या केल्या होत्या. रात्री 1 वाजता झोपले होते. एवढं कंटाळा आला होता की गावाला जायची पण इच्छा झाली नव्हती, की असं वाटत होतं की इथं राहिलेलं बरं आहे. आणि हे माझे आहो तर खरं तर एवढे भारी आहेत ना, त्यांना कधी आणि माझ्यासाठी, मुलांसाठी आणि दुसरं कोणासाठी ते काही करायला तयार असतात. त्यांनी लगेच मला आणि मुलांसाठी इडली आणली. इकडे बघा, माझे भागेल आणि मुलांनाही थोडंसं नाश्त्याला काय द्यावं म्हणून सकाळ सकाळीच त्यांनी काही खाल्लं पण नाही, मीच खाल्ली. पण ना माझा मूडच नव्हता, एवढं मला खूप कसतरी होत होतं ना गाडीत बसल्यापासून ना, मला असं बसावंच वाटत नव्हतं. तरी पण मी गप्पा मारत होते आणि ड्रायव्हर पण असं कोणी जास्त लांबचं नव्हतं, कारण तो आमचा भाऊच आहे म्हणावं लागेल. आणि इकडं मुलांना मी मोबाईल दिला, थोड्या वेळ मुलांनी मोबाईल वगैरे बघितला आणि आमचा गावी जाण्याचा प्रवास चालू झाला. आणि इकडं भावाने मॅप लावलं होतं, कारण आज आम्हाला दुसऱ्याच रूटने घेऊन जाणार होता. आणि बाहेर व्ह्यू तर छान होता आणि अशी थंडी वाटत नव्हती. आणि इकडे बघा एवढं धुकं पडलं होतं ना, काय करावं समजत नव्हतं, काहीच दिसत नव्हतं. आणि हा भुयारी मार्ग याच्यासाठी व्हिडिओ ह्याचा घेतला आहे की ह्या भुयारी मार्गात मी लहानपणी बसमध्ये जायची तेव्हा मी डोळे झाकून बसायचे, कारण ह्यात भूत असतात असं म्हणून मी झोपायचे. आणि आता खूप छान वाटते. आणि इकडे बघा बाहेर पूर्ण असा डोंगर आहे, तर बाहेर खूप छान वाटत होतं की असं फिरायला कधीतरी गेलं तर भारी वाटतं. पण मुलांमुळे ना कुठे जाण्याची मला तर काही इच्छाच होत नाही आहे. आणि मला ना ह्यावेळेस गावी जायचा पण माझा काही प्लॅनिंगच नव्हता, पण माझ्या भावाने आणि आईने खूप फोर्स केला आणि आम्ही इथे एका ठिकाणी थांबलो. आणि एवढा वैताग आला होता ना, मी आणि येताना पाण्याची बॉटल पण मी घरी घेऊन आले, घरून घेऊन आले. आणि इथं मुलं बघा माती खेळत होते, खूप मस्ती करत होते. माझा म्हणजे मी केस पण विंचरले नव्हते, याच्यावरून विचार करून घ्या की मी केवढी थकली असेल. आणि माझा अवतार, कारण मला जास्त वॉमिटिंग खूप जास्त झाले, म्हणजे मला ना ह्यावेळेस सहनच झाला नाही प्रवास, की निघल्यापासून मला मळमळ होत होती, की मला गावाला येईपर्यंत मळमळ होत होती की माझं मन पण लागत नव्हतं, मी कुठेच काही खाल्लं नव्हतं आणि मला खूप चक्कर येत होती. आणि इकडे बघा आम्हाला ह्यावेळेस कसं काय झालं मलाच कळालं नाही की एवढा प्रवास नकोसा झाला की ह्यांना पण कसं कधीच होत नाही, त्यांना पण मळमळ होत होती आणि माझा चेहरा परिपूर्ण पडला. आणि बघा फायनली आम्ही घरी आलो. तुम्हाला दाखवलं नाही, आम्ही मिसळपाव खाल्ला होता आणि आईने तुकडा वगैरे ओवळून टाकला आणि त्याचा व्हिडिओ थोडाफार घेतलाच नाही कारण काही गडबडीत. आणि इकडे बघा एवढं मी खुश झाले होते की माझ्या नवीन घरी मी पहिल्यांदा आले आणि रिलॅक्स झोपले. आणि माझ्या आईचं बघा माझ्यावर असणारं प्रेम.
आई आई आणि वहिनी ना माझ्या खूप म्हणजे खूप, त्यांच्या बोलण्यासारखं काहीच नाही. आणि हे भाऊ भाऊ एकमेकांना मिठी मारत होते. एवढं जीव लावतात ना ते की इथून जावंसं मला जावंसंच वाटत नाही. मी येण्यापूर्वी आईला माहिती हिला काय आवडत नाही, म्हणून आईने चिकन बनवलं होतं. आणि इकडे बघा चिकनचं भाजी वगैरे करणं चालू होतं. खरं तर ना आई ही वेगळीच असते. आईने आपल्यासाठी काही केलं ना कमीच आहे. आणि आमच्या भाभी त्यांना तर हे बाबू त्यांचा खूप आवडतो. आणि मी त्यांना मी बनवलेलं बिस्किट आधी खाऊ घातलं. आणि आज बाबूना पहिल्यांदाच इकडे ना बघत होता की भाभी येता, त्यांना पहिल्यांदाच भेटला म्हणून खूप रडायला लागला की आज खूप दिवसानंतर भेटला आहे आणि मी पहिल्यांदाच नवीन घरात प्रवेश केला आहे ना. आईकडे यायचं सुख ना हे स्वर्गात पण भेटू शकत नाही, एवढं सुख आहे. आणि इथं होते दुसरे ते रुखसाना ताई, रुखसाना भाभी आमचे, त्यांना पण मी दिलं, कारण खूप छान वाटत होतं. आणि मी थोडंसं गडबडीत होते म्हणून ना ती असं थोडंसं आईला आज हेल्प केली, नाही तर असं काही करत नसतात. खरं तर एवढं भारी वाटत होतं ना घरी येऊन, फिलिंगच वेगळी. आणि मुलांना तर खूपच वेगळा आनंद झाला होता. मामाला गावाला मामाच्या गावचा आनंद हा खूपच वेगळा असतो. एकीकडे भाऊ आला होता आणि आम्ही मिसळपाव खाल्ला होता रस्त्याने, जेवण तर काही केलं नाही. आणि जशा चपात्या बनवल्या तशाच चपात्या आम्ही वाशीला घेऊन आलो. फार्म बघा एवढं वैताग नको नकोसं मला झालं होतं घरी आल्यावर पण. आणि इकडे का बिर्याणीमध्ये ना बिर्याणी बनवणं चालू होतं, एकीकडे भाजी बनवली होती आणि मुलांसाठी फिक्का रसा काढला होता. एवढा भारी ना तो आनंद मला कुठेही भेटणार नाही, तो हॉटेलमध्येही आनंद भेटणार नाही जो वहिनीने बनवून मला खाऊ घातले. आणि आईच्या हातची चव ह्या जगात कुठेही भेटू शकत नाही. तिला माहिती आहे मला आले आले भूक लागेल आणि जेवायला काहीतरी हवं आहे, म्हणून तिने माझ्यासाठी बिर्याणी बनवली होती. आणि इकडे बघा मुलांना सरप्राईज म्हणून मी पाऊच आणले होते. आणि इकडे बघा ते एवढे खुश झाले होते, त्यांना मी सरप्राईज दिलं. त्यांना खूप जास्त आनंद गगनात मावेनासा होतो. खरं बोलतात ना, आत्तूने आणलेलं खूप वेगळंच असतो. आत्तू येण्याची वाट मुलं खूप बघतात, आतुरतेने वाट बघत असतात की तिनं मला 15 ते 20 दिवस आधीपासून फोन करत होती. आणि इकडं मी आवाज म्यूट केला आहे. हा पाऊच तिला एवढा आवडत होता, मोबाईलमध्ये बघितला आहे तेव्हा तसाच पाऊच, म्हणून तिची फिलिंग खूपच वेगळी होती. आणि तर मी राणीला चप्पल आणली होती, तिला पण खूप आवडली. आणि ना माझा भाऊ आणि ते आज सगळेजण हे माझ्या आहोंना तर खूप चिकन आवडतं. आले आले त्यांना जेवायला बसवलं, कारण त्याला आल्याला भूक लागली होती. मी नंतर जेवणार होते. इथे बघा त्यांना आनंद खूप झाला होता की आज सासूबाईंच्या म्हणजे माझ्या सासरी म्हणजे माहेरी ते पहिल्यांदाच आले होते ह्या नवीन घरामध्ये. खूप भारी फिलिंग आली आहे, हे बघून मला भारी वाटत होतं. आणि तेवढ्यात माझे पप्पा आले, पप्पांनीही सगळ्यांना बोलले. माझे पप्पा खूप गरीब आहेत बरं का, तुम्हाला सगळ्यांना सांगते. आजोबा आणि नातवांचं प्रेम तर खरं तर खूप वेगळं असतं. चला तर आता ना मला भूक लागलेली आहे, आता व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.